नमस्कार. अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूप राग आलेला असतो, कारण प्रियाचा खोटेपणा रोजच्या रोज वाढतच चाललेला असतो. अश्विन स्वतःशीच म्हणत असतो, नाही, मला असं शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय ते मलाच कळत नाही. पण मी आता गप्प बसणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर या तन्वीची सगळी कारस्थानं उघड करणारच. तेवढ्यात प्रियाची एंट्री सुभेदारांच्या घरात झालेली असते. तेवढ्यात सायली अर्जुनसुद्धा तिथे आलेले असतात. सायली अर्जुन आल्यानंतर सायली प्रियाला बोलते, काय प्रिया, कुठून आलीस तू जाऊन? त्यावेळेला प्रिया बोलते, मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही आहे. तू कोण मला जाब विचारणारी आणि तुझी मुळात लायकीच काय हे मला जाब विचारायची. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस. तुझं तू बघ ना, मी तुझ्या वाटेला जाते का? तेव्हा सायली बोलते, अगं मी तर साधा प्रश्न विचारला, पण तू एवढं मोठं लेक्चर का देतेस? काही झालंय का प्रिया? नाही तसं काही असेल तर मला सांग. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, तन्वी, सायलीने तर एक सोपा प्रश्न विचारला आणि त्याच्यावरती तू एवढी का रिॲक्ट होतेस? तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीने तुला विचारलेला प्रश्न मी सुद्धा तुला विचारणारच होतो, फक्त एवढंच सायलीने तुला तो प्रश्न विचारला, मला सुद्धा त्याचं उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय आहे ना अश्विन, मी आईबाबांकडे होते आणि माझं खूप महत्त्वाचं काम होतं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरंच खरंच तू तुझ्या आईबाबांकडे होतीस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो, मी माझ्या आईबाबांकडेच होते. तेव्हा मात्र अश्विनचा पारा चढतो आणि अश्विन उलट्या हाताची सनसनीत कानाखाली प्रियाच्या मारतो आणि प्रियाला बोलतो, बस कर तुझा खोटेपणा, खरंच तुझ्या खोटेपणाचा कंटाळा आला मला. किती वेळा समजवायचं तुला, नको करूस असा खोटेपणा. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तू माझ्यावरती हात उचललास? अश्विन तुला माझ्यावरती हात उचलायची गरजच काय होती? कोण समजतोस कोण तू स्वतःला? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, कोणी समजत नाही मी कोणाला, आणि खरं सांगू का, मी सगळं काही सहन करेन पण खोटं बोलणं मला अजिबात सहन होत नाही आणि मला ते चालणार सुद्धा नाही. खोटं बोलणं तुझ्याजवळच ठेवत जा. आणि खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुझ्या खोटं बोलण्याचा मला त्रास होतो आणि मला तुझं हे खोटं बोलणं अजिबात आवडत नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन अरे पण मी काय खोटं बोललीये की तू माझ्यावरती एवढा चिडलायस? अश्विन प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती का ठेवू मी तुझ्यावरती विश्वास? आणि काय गरज आहे मला तुझ्यावरती विश्वास ठेवायची? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी चुकीचंच वागलोय. खरं सांगायचं तर मी तुझ्यावरती हात उचलायला नको होता, तर तुला धक्के मारून घराबाहेर काढायला पाहिजे होतं. तेव्हा लगेच मोठ्याने पूर्णाजी बोलते, अश्विन अरे काय झालंय, असा का वागतोयस तू? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी बस झाली हिची नाटकं, रोजच्या रोज हिच्या नाटकांचा मला कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर हिची नाटकं मला अजिबात पटत नाही आहेत आणि खरं सांगू का, मला आता हिची नाटकंच कळत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं हिचं चालू असतं. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मी हिला आज माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, नकोच करूस. आणि अश्विन तुला माहिती नाही ना ही कुठे गेली होती? मी सांगतो ना, ही त्या महिपतला भेटायला गेली होती. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, तन्वी तू त्या महिपतला भेटायला गेली होतीस? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, प्लीज अश्विन तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? अश्विन तुझा अर्जुनवरती विश्वास आहे? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, हो, कारण त्याच्याकडे पुरावे आहेत. अगं तू त्याला भेटतानाचे फोटो आहेत आणि तू माझ्याशी दादागिरी करतेस. तुला त्या महिपतशी भेटायचं आहे, त्याच्याशी बोलायचं आहे ना, तर या घरातून चालती पड. मला तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आत्ताच्या आता इथून निघून जा, तुझं थोबाड तर मला पाहवतच नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन तू काय बोलतोयस कळतंय का? तू चक्क मला या घरातून हकलतोयस. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन जे काही करतोय ते योग्य करतोय आणि अश्विनचं हे वागणं खरंच खूप योग्य आहे. खरं सांगायचं तर अश्विन जे काही वागतोय ते बरोबरच आहे प्रिया, कारण आजपर्यंत आम्ही तुला साथ दिली, तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो, पण आता मात्र नाही. आता मात्र मला कोणाच्याही पाठीशी ठामपणे उभं राहायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी आता कोणाचंही ऐकणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाचीच गोष्ट पटत नाही आहे. आत्ताच्या आता तू इथून निघायचं. आणि अश्विन प्रियाच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर काढतो. त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन तू कोणावरती विश्वास ठेवतोयस आणि मला मात्र नाकारतोयस. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, तू माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतास, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाहीयेस. तू मात्र सगळ्यांवरती विश्वास ठेवतोयस, पण मला मात्र एकटीला पाडतोयस. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. मला मुळात कळून चुकलंय की कोणीही कोणीही माझ्यासोबत नाही. प्रिया, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, तुला या घरात माझी बायको म्हणून स्थान दिलं होतं, पण शेवटी तू काय केलंस? माझा विश्वासघात. आणि तिथेच सगळं काही संपलं. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला काहीच ऐकायचं नाही आहे. जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र प्रिया हादरलेली असते आणि प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे अश्विन, तुला मी या घरात नको आहे ना, नाही राहत, पण ज्या पद्धतीने तू माझ्याशी वागतोयस ना ती पद्धत चुकीची आहे. प्लीज हे सर्व थांबव, कारण मी सगळं काही सहन करेन पण तुझा राग सहन करणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तन्वी नाटकं बंद कर, कारण कितीही नाटकं केलीस तरीसुद्धा तुला आता कोणीच माफ करणार नाही तन्वी, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र तन्वी खूपच गांगरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, तुम्हाला सगळ्यांना माझा रागच आलाय, मला दिसतोय, पण प्लीज शेवटची एक संधी तरी मला द्या, माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहा, प्लीज मला असं डावलू नका. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, आत्ताच्या आत्ता तुझं तोंड घे आणि इथून चालती पड, मला तर तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही आहे. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तन्वीशी जे काही अश्विन वागला ते योग्य होतं का? तिला असंच घरातून बाहेर काढलं पाहिजे होतं का? तिची लायकीच ती होती का? अर्जुन आणि सायली थोडक्यात जिंकलेत का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.